विधानसभा निवडणुका जवळ आल्यात. लोकसभेचा जो कौल होता, ज्या जे निकाल लागले त्यावर आता विधानसभेचे जे आकडे आहेत किंवा अंदाज आहेत ते बांधले जात आहेत. अशात महाराष्ट्राला काका पुतण्या हा संघर्ष काही नवा नाही आहे. पण दोन हजार बावीस नंतर जे राजकारण झालं, दोन हजार तेवीस नंतर राष्ट्रवादीची जी शकलं झाली तेव्हा पुन्हा काका आणि पुतण्याचं जे राजकारण होतं त्याच्यात फूट म्हणजे त्याचं एक उदाहरण समोर आलं. अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झाले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी असे दोन गट झाले, वेगवेगळी चिन्ह झाली. अशात मग लोकसभेच्या निवडणुका आल्या. लोकसभेच्या निवडणुकीवेळी बारामती हा लोकसभा मतदारसंघ जो पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, तिथं काय होणार यासाठी सगळेजण उत्सुक होते. पुतणाला हरवण्यासाठी काकांनी मैदान पछाडलं होतं, जंगजंग पछाडली होती, शरद पवारांनी सगळीकडे फिल्डिंग लावली होती आणि अजित पवारांनी मात्र आपलीच पत्नी, आपल्याच पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामतीतून आपली बहीण सोया यांच्या विरोधात उमेदवारी दिली. कधी काळी ज्या बहिणीचा आपण बारामतीसाठी प्रचार करत होतो लोकसभेसाठी, त्याच बहिणीच्या विरोधात अजित पवारांनी आपल्या पत्नीला निवडून आणण्यासाठी प्रचार केला. पण अखेर बारामतीकरांनी शरद पवारांनाच कौल दिला. पहिलं कारण म्हणजे सहानुभूती आणि नंतर जे राजकारण सुरू आहे आणि अजित पवारांनी जी भूमिका घेतली, भाजपाने शरद पवारांच्या विरोधात जी वक्तव्य केली, या सगळ्याचा परिणाम बारामतीत पाहायला मिळाला. आता बारामती झाल्यानंतर म्हणजे लोकसभा निवडणुका लागल्यानंतर तर विधानसभा निवडणुकीचा कल सगळ्यांना समजला असं सांगितलं जातंय. विधानसभा निवडणुकीत देखील महायुतीला धक्का बसू शकतो असं बोललं जाते. पण आता ज्याप्रमाणे बारामती लोकसभेची निवडणूक ही प्रतिष्ठेची बनली, त्याचप्रमाणे विधानसभेची म्हणजेच बारामती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची बनू शकते. युगेंद्र पवार यांना स्वतःच्या काकाविरोधात म्हणजेच अजित पवारांविरोधात मैदानात उतरवली जाईल अशी दाट शक्यता आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण असं असलं तरी आता अजित पवार मात्र बारामतीतून लढणार की नाही याबद्दल सध्या चर्चा सुरू आहे. याचं कारण ठरलंय ते म्हणजे नुकताच अजित पवारांनी केलेलं विधान. अजित पवारांनी नुकताच एक विधान केलंय आणि त्या विधानानुसार जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की विधानसभा निवडणूक आहे बारामतीची तेव्हा तुम्ही काय करणार, म्हणजे काय असेल, त्यावेळी या प्रश्नाला उत्तर देत असताना ते म्हणाले की शेवटी लोकशाही आहे, मला तरी ही निवडणूक लढवण्यात रस नाही आहे, मी तिथं सात ते आठ वेळा निवडणुकीला उभा राहिले, जनतेचा कौल असेल त्याप्रमाणे आमच्या पक्षाचे संसदीय समिती त्याचा निर्णय घेईल, स्थानिक कार्यकर्ते आणि पक्ष संघटना जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल, बघू पुढे काय होईल ते. अर्थात जर अजित पवारांनी उमेदवारी नाकारली, पक्षानं तो जो त्यांचा निर्णय तो मान्य केला तर या ठिकाणी जय पवार यांना उमेदवारी मिळू शकते आणि बारामतीत काका विरुद्ध पुतण्या याऐवजी भाऊ विरुद्ध भाऊ अशी लढाई पाहायला मिळू शकते. आता नेमकं काय होईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान ज्याप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघ हा पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, त्याच बारामती विधानसभा मतदारसंघात जनता कोणाला कौल देईल, तुम्हाला काय वाटतं? अजित पवार यंदाची विधानसभा निवडणूक लढवणार नाहीत का? लढवली तर मग ते बारामतीतून लढवतील की मग दुसऱ्या मतदारसंघातून? आणि जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी जर लढत झाली तर मग कौल कुणाला, कोण निवडून येईल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.